शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी तुम्हाला आत्ता एक भाजीपाल्याच्या संदर्भात एक माहिती सांगणार आहे. मी आता एका प्लॉट व्हिजिटला आलो होतो. कोबी आणि फ्लॉवर पिकावर बॅक्टेरियल करपाचं प्रमाण थोडंसं वाढत आहे. जास्त वातावरणामध्ये आर्द्रता वाढलेली आहे. अचानक वातावरण बदलाच्या परिणामामुळे ह्या कोबी किंवा फ्लॉवरला अशा प्रकारे बॅक्टेरियल करपा येतोय. हे आता तुम्ही इथं बघू शकताय, हे अशा पद्धतीने याच्या कडा पूर्ण करपत राहतात आणि हे पानाच्या मागच्या बाजूला सुद्धा असं याचा इफेक्ट दाखवते. तर याच्यासाठी तुम्ही ट्रायसायक्लोझॉल नावाचं बुरशीनाशक सोबत एक अँटीबायोटिक बॅक्टरी प्लस असेल, स्ट्रेप्टोसायक्लिन असेल किंवा कासोमायसिन असेल, यासारखं बुरशीनाशक घेऊन ह्याला नियंत्रणात आणू शकताय. धन्यवाद.